मद्य प्राशन करून वाहन चालविणाऱ्यांवर होणार सक्त दंडात्मक कार्यवाही. होळी व धुलिवंदन हा उत्सव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सदर उत्सवादरम्यान मोठ्या प्रमाणात रंगाची उधळण होते, तसेच ठिकठिकाणी पार्टीचे आयोजन केले जाते. या कालावधीत काही अतिउत्साही तरुण मंडळी मद्यप्राशन करून दुचाकी, चारचाकी वाहने भरधाव वेगाने बेदरकारपणे चालवितात. तसेच रोडने रॅश ड्रायव्हिंग, स्टंटबाजीसारखे कृत्य करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गंभीर अपघात घडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा प्रकारच्या कृत्यावर आळा घालण्याच्या दृष्टीने तेरा आणि चौदा मार्च या कालावधीत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नाकेबंदी लावण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वाढते अपघात कमी करण्याकरिता मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या वाहक चालकांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत ड्रंक अँड ड्राईव्हची विशेष मोहीम राबवून कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे.
दरवर्षीप्रमाणेच माननीय पोलीस अधीक्षक सुदर्शन सर यांनी होळीच्या पार्श्वभूमीवरती तीन दिवसाची विशेष ड्रंक अँड ड्राईव्हची मोहीम लावायला जिल्ह्यामध्ये सांगितली आहे. त्यामध्ये वाहतूक नियंत्रण शाखा असेल, तसेच प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदी पॉईंट्स असतील, ज्या ठिकाणी आम्ही गाड्या चेक करू आणि जे लोक दारू पिऊन वाहन चालवतील त्यांच्यावरती आम्ही कोर्टामध्ये खटले दाखल करू. माझं पोलीस अधीक्षक सुदर्शन सर यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन आहे की होळीच्या पार्श्वभूमीवरती कोणत्याही नागरिकांनी मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यानंतर आपला वाहनावरचा ताबा राहत नाही आणि याच्यामध्ये प्राणांतिक अपघात जे आहेत ते होण्याची शक्यता असते. सर्वांनी होळीचा आनंद घ्यावा आणि आपल्यामुळं स्वतःचा किंवा दुसऱ्याचा जीव जाऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी आणि होळीचा बेरंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.